युवा नेते रोहित पाटील यांनी मांडला शरदचंद्र पवार यांच्यासमोर तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न. तासगाव ते गोविंद बाग हा प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वात जास्त स्मरणामध्ये राहणारा प्रवास होता. तासगाव शेजारची गावे, लोढे, तलाव याची माहिती मी दिल्यानंतर खटाव तालुक्यातील डोंगराळ भाग, दहिवडीसारखं मोठं गाव, डोंगराळ भागावर पसरलेला सोलर प्रोजेक्ट आणि त्यानंतर मालेगाव कारखाना व साहेबांनी अभिमानाने दाखवलेलं बारामती शहर, नीरा उजवा कालवा असे अनेक गोष्टींची माहिती तोंडपाठ साहेबांना असणं हे माझ्यासाठी अचंबित करणारी बाब होती. अनेक विषयांवर साहेबांनी केलेलं मार्गदर्शन ही आयुष्याची मोठी शिदोरी राहील. तासगावमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार हे तासगाव दौऱ्यावर आले होते. याच वेळेला स्वर्गीय आर. आर. आबांचे चिरंजीव, युवा नेते, स्टार प्रचारक रोहितदादा पाटील हे साहेबांच्या सोबत प्रवास करत असताना तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न मांडत व साहेबांना ते नजरेस आणून देत होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.